Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
वर्षावास उपोसथ. उपोसथ म्हणजे काय? प्रत्येक महिन्याचे चार दिवस म्हणजे अमावस्या,प्रत्येक पक्षातील कृष्णपक्ष व शुक्लपक्ष, अष्टमी व पौर्णिमा या दिवशी चारिका करीत असलेल्या भिक्षूंनी एका ठिकाणी जमून आपल्या वरिष्ठ भिक्खूकडून पातीमोख प्रतिमोख करावे, म्हणजेच भिक्षूंनी धम्मचर्चा, धम्माच्या मुख्य गोष्टी प्रति चर्चा करावी. महिन्यातील या चार दिवसांना उपोसथ दिन असे संबोधण्यात येते. उपोसथ हे फक्त वर्षावास या काळातच करीत नाही तर वर्षाच्या बाराही महिने केल्या जाते. वर्षावास काळात फक्त चार दिवस न करता संपूर्ण तीन महिने म्हणजेच आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या काळात उपोसथ केल्या जाते. वर्षावासाचे बौद्ध धम्मामध्ये अनन्य साधारण महत्त्व आहे, म्हणून धम्म ग्रहण करण्याचा हा काळ समजून प्रत्येक बौद्ध उपासकांनी अधिकाधिक लाभ घेतला पाहिजे. डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एक हजार नऊशे छप्पन्न साली आपणा सर्वांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली व त्यानंतर त्रेपन्न दिवसांत डॉ बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण झाले. बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला बौद्ध धम्म त्यांना लोकांमध्ये प्रसारित करण्यास हवा तेवढा वेळ मिळाला नाही. त्यामुळेच आज बौद्धांमध्ये अनेक गोष्टींवर मतभेद आपणांस पाहण्यास मिळतो. बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहून ठेवून आजच्या बौद्धावर खरंच खूप मोठे उपकार केले आहेत. एक हजार नऊशे छप्पन्न पासून आजपर्यंत बौद्धांना व्यवस्थित बौद्ध संस्कार सांगणारा मार्गदाता कोणीच भेटला नाही.
बाबासाहेबांनंतर भारतीय बौद्ध महासभा या संस्थेने बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार अविरतपणे चालू ठेवल्यामुळे बौद्धचार्य शिबिर, श्रामणेर शिबिर, केंद्रीय शिक्षक शिबिर, बालसंस्कार शिबिर, महिला शिबिर असे किमान एकवीस शिबिर सातत्याने राबवत असल्याने किमान बौद्ध धम्म महाराष्ट्रात घरोघरी टिकून आहे. सध्या सर्व बौद्धांमध्ये धम्माबद्दल वेगवेगळे गट व विचार आहे, त्यामुळेच येथे वैचारिक गोंधळ खूप आहे व म्हणून वर्षावास काळात उपोसथामध्ये उपासकांनी नेमके काय करावे याबद्दल अनेक संभ्रम आहेत. यावर योग्य चिंतन होणे गरजेचे आहे. सध्या उपोसथ काळात अनेक उपासक भिक्षूप्रमाणे दिवसातून एकदाच जेवणे हा नियम पाळू लागले. हा नियम पाळताना उपोसथच्या ऐवजी चक्क उपवास पाळणे सुरू केले. त्यातही इतका कट्टरपणा आला की बाराच्या आतच जेवण करणे, आज बारा वाजता जेवले तर सरळ दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजता जेवणे, पण जर जेवण बाराच्या आत झाले नाही तर काही ठिकाणी वादविवाद होताना दिसतो. अनेकांना तर असे वाटते की जेवणाची वेळ चुकली तर खूप मोठी चूक झाली किंवा एखादा उपवास चुकला तर फार मोठी हानी झाली अशी मानसिकता लोकांमध्ये रुजू झाली. प्रत्येक बौद्ध उपासक आपापल्या ज्ञानानुसार व माहितीनुसार उपोसथाचे पालन करू लागला. त्यामध्येही बुद्धाने भिक्षू व भिक्षुणीसाठी दिलेले जे नियम आहे त्या नियमानुसार, खासकरून आहारासंबंधी असलेले नियम, उपासक वागू लागले, पण तेही आपापल्या सोयीनुसार. उपोसथ काळात उपासकांनी उपोसथ केले पाहिजे, पण उपवास नव्हे, तर नेमकं काय केलं पाहिजे? एक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्मयाचे वाचन केले पाहिजे व इतरांनाही समजावून सांगितले पाहिजे. दोन. प्रत्येक उपासकाने पंचशीलाचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे, जमलं तर अष्टशीलाचे पालन केले तर अतिउत्तम. तीन. किमान तीन महिने आषाढ ते अश्विन अरिय अष्टांगिक मार्गावर चालले पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याप्रमाणे वागण्याची हळूहळू सवय होते व आपण सन्मार्गावर आरूढ होतो. चार. या तीन महिन्याच्या काळात उपासकाने धम्मश्रवण करणे, धम्मचर्चा करणे व धम्माचरण करणे आवश्यक आहे. पाच. वर्षावासाच्या काळात भिक्षूंना भोजनदानास आमंत्रित करणे, सातत्याने जवळच्या विहारात जाणे आवश्यक आहे. सहा. या काळात आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे, झोपेवर नियंत्रण ठेवणे व आळस नष्ट करणे आवश्यक आहे. सात. तृष्णा, कामवासना, राग, लोभ, द्वेष व मत्सर यावर नियंत्रण ठेवणे. आठ. या काळात कायानुपश्यना, वेदनानुपश्यना व चेतनानुपश्यना जाणाव्यात.
नऊ. या काळात आपल्या हातून कोणतेही अकुशल कर्म होऊ नये याची दक्षता घेणे व जास्तीत जास्त कुशल कर्मे करावे याची आपणांस सवय होऊन आजीवन आपल्याला त्याचा उपयोग होईल. दहा. घरातील लहान मुलामुलींना घेऊन रोज सायंकाळी वंदना सूत्रपठण घ्यावे, जेणेकरून त्या बालकांवर बौद्ध संस्कृती रुजेल. उपोसथ कथा. त्यावेळी इतर मताचे परिव्राजक चतुर्दशी पौर्णिमा आणि दोन्ही पक्षाच्या अष्टमीला एकत्रित होऊन धर्मोपदेश करीत असत. पुष्कळ लोक त्यांच्याकडे धर्मोपदेश ऐकण्यासाठी त्यांच्याजवळ जात असत. त्यामुळे लोकांची भावना त्या मतांच्या परिव्राजकांप्रती वाढत असे. त्यामुळे ते श्रद्धेने तेथे जात असत आणि त्या परिव्राजकांना पण नवीन अनुयायी मिळत असत. तेव्हा महाराज सेनिय बिंबसाराच्या मनात एक विचार आला की भगवान बुद्धांच्या भिक्षूंनी पण तसं का करू नये. हा विचार भगवान बुद्धांजवळ सांगायला पाहिजे म्हणून दुसऱ्या दिवशी महाराज सेनिय बिंबिसार भगवान बुद्ध राजगृहाच्या गृधकूट पर्वतावर राहत होते तेथे जाऊन त्यांना अभिवादन करून एकीकडे बसला. एकीकडे बसल्यावर मगधराज सेनिय बिंबिसाराने तथागतांना सांगितले, भगवान, माझ्या मनात असा विचार आला की राजगृहात इतर मताचे परिव्राजक वद्य चतुर्दशी, पौर्णिमा आणि दोन्ही पक्षाच्या अष्टमीला एकत्रित होऊन धर्मोपदेश करतात. लोक त्यांच्याजवळ धर्म ऐकण्यासाठी जातात. त्यामुळे इतर मतांच्या परिव्राजकांप्रती लोकांची भावना श्रद्धामय होऊन त्यांच्याप्रती आकर्षण निर्माण होते आणि लोक त्यांचे अनुयायी होतात. तर भगवान, मला असे वाटते की आपल्या श्रमणांनी पण वद्य चतुर्दशी, पौर्णिमा आणि दोन्ही पक्षाच्या अष्टमीला एकत्रित होऊन धम्माचा उपदेश लोकांना का देऊ नये? भगवान, चांगले होईल जर भिक्षू लोकांना जर वद्य चतुर्दशी, पौर्णिमा आणि दोन्ही पक्षाच्या अष्टमीला लोकांना एकत्रित करून धम्मोपदेश दिला तर. तेव्हा तथागतांनी मगधराज सेनिय बिंबिसारास धार्मिक कथा सांगून समुत्तेजित केले. महाराज बिंबिसार कथा ऐकून समुत्तेजित होऊन आसनावरून उठले आणि भगवंतांना त्रिवार अभिवादन करून प्रदक्षिणा घालून निघून गेले. तथागतांनी त्याचवेळी भिक्षूंना संबोधित करून सांगितले, भिक्षूंनो, मी तुम्हाला अनुमती देतो की तुम्ही पण वद्य चतुर्दशी, पौर्णिमा आणि दोन्ही पक्षाच्या अष्टमीला सर्वांनी एकत्रित होऊन लोकांना धम्मोपदेश द्यावे.